त्यावेळेस त्या अधिकारी त्या सन्माननीय अधिकारी बोल पाच मिनिटाला उठायचे बाहेर जायचे जा फोनवर बोलायचं करा केव्हा आहे असं देऊ शकत नाही म्हणाला विचार करा फोन तुमच्या अख्या कुटुंबामधली लोक जरी आतापर्यंत प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आले नसतील तेवढ्या प्रत्येक घरामध्ये शहरातल्या परिणिती काही जाऊन आले की सांगाव लागेल की कुठंतरी खऱ्या असताना अभिमानास्पद गोष्ट आणि प्रत्येक गोष्टीत म्हणायचं तमाशा चालू आहे राजकारण करते असं तास। झालं तसं झालं लोकशाही बांधव म्हणजे तमाशा आहे का मला सांगा लोकशाही ना आम्ही एखाद्या गोष्टीबद्दल लढाई उभा करणं हे जर तमाशा म्हणत असतंय तर मला वाटतं हे स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये तर काय करत असते हा सुद्धा खऱ्या अर्थाने विचार करण्याची गोष्ट आहे हे लढले असते ना स्वातंत्र्यासाठी ह्याची सुद्धा कधी कधी मला कल्पना करू होत नाही लक्षात ठेवा आता राहिला प्रश्न मूलभूत सुविधांचा गरजांचा एवढं वर्ष आषाढी एकादशीच्या निमित्तानं प्रत्येक वेळी कोट्यावधीचा निधी येतो वार्षिक योजनांमधून निधी येतो नगरोत्यांमधून निधी येतो आणि पंढरपूर शहरातल्या प्रत्येक लोकांच्या शहरामध्ये आता जर समजा कॉलेज चौकातून खाली छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जायचं म्हणलं तर त्यांना आता पंढरपूर शहरातल्या लोकांनी मला तो तो आप तर घरामध्ये बंद केले काहीच गरज नाही फक्त भांड पाडायचं बाहेर निघायचं आपोआप पाहिजे तेवढ्या ठिकाणी पाहिजे कसा मलमा बसतोय कुठं कुठं तरी घर बसतोय मला तर कळ शहराची काही नाही अवस्थाय रिक्षावाल्याला विचारा खात्याच मा असं मला काय चांगलं काय काय ठिकाणी आणि प्रत्येक वेळेस यांच्या ठेकेदार जगवण्याची योजना जी आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोक होरपळण्याचं काम झालेलं आहे आणि एक गोष्ट आहे त्या गोष्टी बोलल्या गेल्या पाहिजेत मला वाटतं या निवडणुकीमध्ये नाट्यवर घडामोडी झाल्या उमेदवारी मिळवणार यांच्यावर दबाव टाकला जावा अशा गोष्टी केल्या कधी म्हणायचं भांडवल करता असं करता तसं करता सत्य सिरियस घेत मग सकाळी आठ उठल्या आठ वाजल्यापासून कोणा कोण कौन, कोण आता उमर जिजवाय चालू करायला लागले सांगा बघ ज्यांना गोरगरीबांची घर माहीत नव्हती गल्ली गुळ माहीत नव्हती मला तर दबक्या आवाजात चर्चा करणे ही गल्ली कुठली आहे ती गल्ली कुठली आहे ही नवीन माहिती प्रिन्स चार साहेब घ्यायला लागली माहितच नाही त्यांना ही गल्ली कुठली आहे आणि त्याच्या माध्यमातून पंढरपूर फिरायची नाही तुम्ही दिली तोंग बरं का तात्पुर करायला ही खऱ्या अर्थाला हे सगळं योगदान डॉक्टर पुरांची माहिती आणि भगीरथ दादा बालके यांना द्यावा लागणार मी आलो केवळ एका गोष्टीसाठी नागेश काकांवर आरोप केले नागेश काकांसारखा गेम चेंजर माणूस तुमच्या जवळ होता म्हणून सर्वसामान्य लोक तुमच्याकडे बघत तर होती आता तुम्हाला ह्या निवडणुकीत कळेल तुमच्या मागे लोकांना फक्त ठेकेदार आहेत की नागेश काकांची ताकद काय ते तुम्हाला निवडणुकीच्या निकालानंतर समजणार आहे म्हणून खऱ्या अर्थानं पंढरपूर शहराचा स्वाभिमानाला त्याचं काम करू नये पंढरपूर शहरामध्ये सुशिक्षित उमेदवार कधी म्हणायचे आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून मिळाले डॉक्टर शहराचा नेमका आधार काय आहे त्यांना माहित आहे सुधारणा करून व्यवस्थित निश्चित मला पट्टी न करता थेट सर्जिकल ऑपरेशन करतील त्यासाठी आपल्याला रिक्षा गोर चिन्ह मिळालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आपण बांधायचा आणि आपले सगळे जे उमेदवार आहेत निवडून अशी मी त्या आपल्या सर्वांना सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करणार आहे हे निवडणूक हुकुमशाही धरणशाही खऱ्या अर्थाने भांडवलशाही आणि दादागिरी त्याला मोडीत काढून सर्वसामान्य जनतेला निवडणूक आहे आणि मला खात्री आहे तुम्ही सगळ्या योजना मिळून शांतीत क्रांती करून विकासाच्या सोबतच स्वाभिमानाची बात तुम्ही सगळे मिळून करताल आणि येत्या मतदान दिवशी असा धक्का द्याल की रिक्षा अशी पळवाल की रिक्षा थेट नगरपालिकेच्या दारापर्यंत परिणित नगराध्यक्ष म्हणून घेऊन जाईल असा ठाम विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि मी तो सांगतो